नमस्कार मित्रांनो, मी ऋषिकेश माटा आडस कोकणकर या यूट्यूब चॅनल तुमचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो आज शो आहे पुन्हा. हा माझा चौथा शो आहे. आता तीन शो झालेत आणि तिकडे आपला ब- दाभोळ रोडच्या त्या साईडला कुठे ते शो आहे, गावाचं नाव आठवत नाही मला, पण आता आम्ही चाललो आहे आणि आता जातो आमचे आयोजक पुलेकर त्यांच्या घरी. आणि काय भूक लागली मग थोडंसं काय ते खायला घेतलं आहे आणि जेवायचं होतं तर आता राहून दे, चला आता.
काय ग हा व्हिडिओ?
ए साधू! अरे येतोय. अरे येतोय. अरे कुठं वाकाडा गेलं काय समजत नाही. अरे इथं बसलाय. ए साधू!
हाय हाय, हॅलो हॅलो, अहो आजोबा इकडे कुठे?
हा कोण वसाडा आलाय? ए बाबा, मी इथंच आहे, तुला काय हलवायचं तो हलव.
हो मी काय हलवणार, पण तुम्ही इकडे कुठे चाललात? अहो आमच्या शिमग्याचा कार्यक्रम चालू आहे इथे, आमचे बाल कलाकार नाचतात बघा, तुम्ही इथे कुठे आलात?
अरे बाबा, वाट गुराला पाण्यावर आणली होती आणि हा त्या वाट पदर गावाजवळ सोडले त्यांना. आणि त्या जाधवाच्या गोपालला मी सांगितलं वाट पंचनदीत जाऊन ये, मी याला गेला तो अजून आला नाही.
अहो आजोबा इथे आमच्या मुलांचा कार्यक्रम चालू आहे, तुम्ही इथे नका येऊ.
अरे बाबा का नको येऊ, वाट वाट बघताय त्याची. अरे त्या ठोंबऱ्याच्या काशाला पाठवली असती, पण मी याला वर्तावला द्यायला लागतो त्याला. दोन चार जणांची आला किती आधी वागते, आता पहिल्यासारखं झेपत नाही मला.
हो आजोबा, तरुणपण गेलं, म्हातारपण आलं, तुम्ही तरुणपणात नक्कीच खूप मजा केलेली दिसते. हा
अरे तरुणपणातली लय मजा केली आम्ही, काय सांगू.
हो, काय काय मजा, लबाड म्हातारा लबाड आहे दिसते.
आता गाव्यात पण गेला, सगळीकडे गेलो आम्ही, जाम मजा केली.
गव्यात डबल सीट.
हो, डबल सीट भरपूर. आता कंबर जाम तारच देते रे, जमत नाही.
बर, म्हातारपण गेलं तरुण, म्हातारपण आलं तरुण पण गेलं. शाळेत कधी गेलात तुम्ही शाळेत?
शाळेत ना गेलो ना मी पहिल्या दिवशी दुपारपर्यंत.
कधी? हा, दुपारपर्यंत म्हणजे?
हो हो. अरे त्या वसाडा मास्तरान अ करताना माझा आ करून काना काढला, तेव्हा मी काय शाळेचा तोंड बघितला नाही.
अहो शाळेत गेला नाहीत मग केलं काय?
अरे शाळेला आम्ही घरातून बाहेर पडायचो, पण त्या मित्रांसोबत गुरांशी जायचा.
बर, अच्छा.
हा, तो ठोंबऱ्यांचा काशिया, गायकरांचा किसन, हा, तो ही कापड्यांचा तानू, शिंद्यांची यशी, जाधवांची लीला, या जनाबरोबर भरपूर मजा केली मी.
हम्म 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 बापरे, सगळी नावं माहिती आहेत. अरे बापरे, एवढं सगळं केलं. एवढी सगळी नावं तुम्हाला म्हातारपणात आठवतात कशी?
अरे बाबा काय सांगू, या जनाबरोबर मजा करताना लय थकला आम्ही, कंबर जाम दुखते.
हो आजोबा,
तरुणपणात मी लय लवाय काम केली, आता काय जमत नाही.
जना कोण?
हाय की आम्ही ही सगळी मित्र त्यांना ह्यांच्याबरोबर बोलताय मी. हा मेला वासाडा काय विचारताय बघा आमच्या गोष्टी.
मुंबईवरून आलोय, मला काय माहिती तुमची जना कोणती.
हा वाटतं वाट.
बर, तुम्ही आता इथे थांबू नका, इथे आमच्या लहान मुलांचा कार्यक्रम चालू आहे. हा, तुम्ही मध्ये डिस्टर्ब करू नका, कार्यक्रम चालू आहे आमच्या इथे.
इथं काय चालू आहे म्हणता?
एकशे एक लावण्यवती लहान बाल कलाकार नाचून गेले, अजून नाचणार आहेत. तुम्ही मध्ये नका डिस्टर्ब करू, तुम्ही चला पुढे बघू.
म्हणजे पोरी नाचणार आहे?
हो, पोरी नाचणार आहेत, लहान लहान पोरी आहेत, म्हातारा चावट दिसतोय.
हो, मग मी व्हायची तर बसता आणि बसता त्या गोपाळची वाट बघत.
हो
ये सध्या, हे गोपाल, अरे मेला आलं नाही बाजून.
आजोबा, आजोबा नका नका, इथे तुम्हाला तुमची जागा दाखवतो. तुम्हाला बसायचं ना, बघा तुषार उजाड पुढे बसला की नाही, तिथे तुम्ही बसा बघू, जा बसा.
नाही रे, मला लांबचा दिसत नाही. आता त्या बांधावर त्या घोड्यांची कांता बसली, मी वाईट मला काही दिसत नाही रे बाबा.
चष्मा लावला, नजर फार वाईट. हा
हा, मी वाईट इथंच बसता ना आणि इथनच बघताय तो.
नको तुषार, जागा खाली करून दे बाबा तुझी. जा तुषार, तुषारच्या बाजूला बसा जा.
मी याला त्याला काय दाबताय तू, कसा दाबताय तो बघा मागासपासून
नाही बरोबर दाबतोय तो. आता उजेड पडला की नाही डोक्यावर? पडलाय ना,
त्याला दिसताय काय बघा. आधी
सगळा दिसतोय त्याला. आमच्या तुषारला उगाच नावं नाही ठेवायची. हा हा
वाईट बसू दे इथंच.
बसू दे तिकडे कोपऱ्यात जा, कोपऱ्यात तुमची पानसुपारी घेऊन बसा जा.
हो, मला खुर्ची भेटेल काय तिथं?
भेटेल भेटेल. शिरीष, खुर्ची खाली कर आणि पुढचं अनाउन्समेंट कर बघू. आजोबांना रजा देऊया.
हा, देतो देतो.
मला खुर्ची नाही दिली तर आज आणखा घाली ना.
वा वा वा, खूपच खूपच सुंदर, खूपच.
सुंदर आपल्या समोर सादर झालेला आहे.
हा जर शोचा जर व्हिडिओ आवडला असेल, हा सगळ्या ज्या ज्या ठिकाणी आम्ही व्हिडिओ केले कामं त्या त्या ठिकाणी जे हे सगळे व्हिडिओ आहेत ते सगळे एकत्र करून व्हिडिओ बनवले मित्रांनो. तर नक्की आवडला असेल तर नक्की शेअर करा, लाईक करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा आडस कोकणला. तोपर्यंत आपण नवीन व्हिडिओमध्ये भेटू.